हे हॅम्पर जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज तुम्ही जर आत्ता बघत असाल माझ्या चेहऱ्यावर अजिबात कोणताही मेकअप नाहीये. हिमालयाचे हे दोन प्रोडक्ट नक्की वापरते. मी काकडी खातेच, मी ताक पितेच, मी हे नारळ पाणी पितेच, ग्लुकोजचं पाणी पिते. ते पण आंघोळ करून आल्या आल्या लावायचं. ज्या हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी एक गोष्ट करणार आहे, ती म्हणजे <laughs> उन्हाळ्यात चेहऱ्याची कशी काळजी घ्यायची, स्किनची कशी काळजी घ्यायची याचा हा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे पहिली गोष्ट तर मी सकाळी उठल्या उठल्या काय करते ती म्हणजे <laughs> आणि तुम्ही जर हे करू शकत नसाल तर बर्फ घ्यायचा, तो कापडामध्ये गुंडाळायचा आणि तो तुमच्या चेहऱ्याला लावायचा, ज्याने तुमची स्किन टाईट राहते. हे तुम्ही सकाळी सकाळी प्लीज उठून करा. आणि आता ब्लॉगला करूया सुरुवात. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की कसला ब्लॉग आहे. आजचा ब्लॉग असणार आहे कशी तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घ्यायची उन्हाळ्यामध्ये आणि मी काय काय करते, मी काय स्पेशली करते याचा हा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण की मी काही टिप्स देणार आहे. आणि या ब्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला एक हॅम्पर दाखवणार आहे. ते हॅम्पर जर तुम्हाला हवं असेल तर मला तुम्ही Instagramवर फॉलो करायचं आहे आणि मला सबस्क्राईब तर करतच असाल कारण की हा व्हिडिओ बघताय. पण एक छान अशी कॉमेंट पण तुम्हाला करायची आहे. ती कॉमेंट वाचून मी ठरवणार आहे कुणाला ते हॅम्पर देणं द्यायचं आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि करूया ब्लॉगला आता सुरुवात. तर ब्लॉगला सुरुवात करते मी. मी उन्हाळ्यात माझ्या स्किनची काळजी कशी घेते याबद्दलचा हा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे हा पर्सन टू पर्सन डिफर करतो. माझी स्किन ऑइली आहे, ओव्हरऑलच सगळीकडेच ऑइली आहे. माझी स्काल्पची स्किनही ऑइली आहे. त्याच्यासाठी मी काय रेमेडीज वापरते त्याबद्दलचा हा ब्लॉग आहे. त्यामुळे हे पर्सन टू पर्सन डिफर करतं आणि मी कोणीही डॉक्टर, डर्मटोलॉजिस्ट अशी नाही आहे. मी माझ्या माझ्या शोधून काढलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे यातलं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही निवडा, पण मी काही चांगल्या टिप्सच देणार आहे, त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा. एनिवेज, आता मी चेहऱ्यासाठी काय करते, तुम्ही जर आत्ता बघत असाल माझ्या चेहऱ्यावर अजिबात कोणताही मेकअप नाही आहे, कोणताही क्रीम नाही आहे, लिप बाम नाही लावलेलं किंवा काहीही नाही आहे माझ्या चेहऱ्यावर आत्ता. तर मी सकाळी जे केलं मगाशी मी तुम्हाला दाखवलं की मी बर्फाच्या पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनटं डंक करून बाहेर काढते, असं करते. त्याने ना माझी स्किन अशी व्यवस्थित टाईट राहतीये सो फार आणि मला खूप चांगले रिझल्ट्स त्याचे आलेत. पण त्याच्यानंतर मी लावते जेल, aloevera जेल आहे नवीन काढतीये मी, कारण की माझं ऑलरेडी संपलेलं आहे.
तर मी हिमालयाचंच वापरते. आता हिमालयाचे प्रॉडक्ट्स काही जणांना नाही आवडत, पण मला भयानक आवडतात, कारण की ते माझ्या फेसला खूप सूट होतात. तर मी aloevera जेल लावते, पण त्याच्या आधी जर तुम्हाला रेग्युलर लाईफमध्ये जर काही वेगळं करायचं असेल तर प्लीज चेहरा ना चांगल्या फेस वॉशनी तुम्ही फे क्लीन करत जा, कारण की चेहऱ्यावर सतत ऑइल येतं आणि किंवा आपण बाहेरून जाऊन आलो की डर्ट एक चेहऱ्यावर असते, त्यामुळे ती काढण्यासाठी नेहमी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये फेस वॉश तुम्ही काय कॅरी कराच, किंवा घरी येऊन आधी पहिला चेहरा धुवायचा आणि मग घरातली कामं करायची. आता मी जे फेस वॉश वापरते ते ते मी तुम्हाला दाखवते. तर सध्या मी वापरते हे हिमालयाचं नीम फेस वॉश आणि हे मला परफेक्टली सूट होतं. हे अजिबात हार्श नाही आहे, यांनी माझे खूप छान स्किन राहते आणि हे ॲक्च्युली इथे लिहिलेलंच आहे प्रिव्हेंट पिंपल्स, त्यामुळे मला जनरली पिंपल्स येत नाही आणि माझ्यासाठी अमेझिंग काय म्हणतात रिझल्ट देणारं हे ठरलेलं आहे. त्यामुळे मी हिमालयाचे हे दोन प्रॉडक्ट नक्की वापरते स्किनसाठी. आता जरी तुम्ही घरी असाल, बाहेर जाणार असाल, कधीही कुठेही जाणार असाल तर प्लीज तुम्ही sunscreen नक्की लावा. आता मी जे sunscreen लावते ते मी तुम्हाला आधी दाखवलेलंच आहे. हे आहे व्ही एल सी सीचं sunscreen, जे आहे एस पी एफ थर्टीचं. चेहऱ्याच्या स्किनसाठी ना जनरली तीसपर्यंतचंच मी वापरते आणि मला असं वाटतं डर्मटोलॉजिस्ट पण खूप हार्श म्हणजे खूप फिफ्टी किंवा त्याच्यापेक्षा जास्तवाले रेकमेंड नाही करत, कारण की ते फेससाठी नसतंच. तर तुम्ही एस पी एफ थर्टीपर्यंतचे कोणतंही sunscreen जे तुम्हाला अफोर्ड होईल असं, म्हणजे तुम्ही ना मेडिकलमध्ये गेलात तर तिथे तुम्ही विचारू शकता, तिथे चार पाच ब्रँड्सचे असतात आणि तुम्हाला त्यातलं कोणतं पॉकेट फ्रेंडली आहे ना ते तुम्ही डोळे झाकून एस पी एफ थर्टीचं घेऊ शकता. माझ्याकडे हे पण आहे आणि माझ्याकडे पॉन्ड्सचं पण आहे, ज्याच्यावर त्यावेळेस पन्नास रुपये ऑफ होते म्हणून मी ते घेतलेलं, कारण की मला एक घरात वापरायला लागतं, एक बाहेर जाताना वापरायला लागतं, किंवा सेटवर समजा जर अचानक आम्हाला विदाऊट मेकअप काही करायचं असेल किंवा व्हॉटएव्हर. पण ह्याच्यामध्ये टिंट आहे आणि ह्याच्या हे पांढरं आहे, म्हणजे हे असं पांढरं आहे आणि हे असं थोडंसं टिंटेड आहे. सो ह्यानी मला मेकअपचा लुक येतो आणि ह्यानी नॉर्मल पांढरं व्हाईटिश फेस दिसतो. त्यामुळे हे कधी वापरायचं असेल, समजा मी बाहेर फिरायला गेले तर समजा स्विमिंग करण्याच्या आधी वगैरे मी हे वापरते, तेव्हा मी हे वापरत नाही, कारण की हे त्याच्यापेक्षा थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे आणि हे दोनशे रुपयाचंच आहे. त्याच्यामध्ये मला पन्नास टक्के ऑफ, पन्नास रुपये ऑफ मिळाले, म्हणजे हे मला दीडशेलाच पडलं. त्यामुळे हे खूप पॉकेट फ्रेंडली असतात आणि हे ना दोन दोन तीन तीन महिने जातात जर तुम्ही व्यवस्थित वापरलं तर. त्यामुळे sunscreen काहीही झालं तरी लावायचं.
आता तुम्ही मला म्हणाल की मॉइश्चरायझिंग नाही का केलं, तर मी ना माझी स्किन ऑइली आहे, त्यामुळे मी सकाळी अजिबात मॉइश्चरायझिंग करत नाही स्किनला. मी रात्री झोपताना जे काही आहे मॉइश्चरायझिंग किंवा मसाज किंवा काही असेल ना ते मी रात्रीचं करते. सकाळी उठून मी जनरली माझ्याकडे वेळही नसतो आणि किंवा मला असं वाटतं सकाळी जाताना माझ्या क्रीम माझ्या चेहऱ्यावरती क्रीम वेस्टही होईल म्हणून मी करत नाही. पण मी रात्री आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे हे निव्हिया नका वापरू, पण मला हे सूट होतं म्हणून मी हे वापरते. पण यातलंच एक व्हाईट निव्हिया येतं, ते तुम्ही वापरू शकता. अगदी लाईट वेट असतं आणि त्यांनी तुम्ही मॉइश्चरायझिंग करून रात्री झोपू शकता. त्यांनी तुमची सकाळी स्किन अशी छान मॉइस्ट दिसेल. आणि जर तुम्हाला रिंकल्स नको असतील किंवा तुम्हाला काय म्हणतात एजिंगचे साईन्स कमी दिसले पाहिजेत असं वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला रात्रीच मॉइश्चरायझिंग केलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण की सकाळी मी असं aloevera जेलच लावू शकते आणि याच्यावर मी sunscreen लावणार. तर अशी मी माझ्या चेहऱ्याची काळजी घेते, मी बाकी काहीही लावत नाही, तरीही माझी स्किन व्यवस्थित आहे. आता ती का आहे तेही मी तुम्हाला सांगते. आता माझी स्किन अशी टवटवीत आणि हायड्रेटेड का दिसते याच्या मागे दोन तीन कारणं आहेत. एक तर मी माझ्या चेहऱ्याची अशी काळजी घेते, मी अजिबात कोणतंही सीरम लावत नाही, मी कोणतंही एक्स्ट्रा कोणतं तरी क्रीम आहे ते लावत नाही. या दोन तीन गोष्टी जर केल्या ना तरीही तुमची स्किन खूप छान आणि तुकतुकीत दिसू शकते. म्हणजे मी अगदी माझी स्किन जर तुम्ही आधी फेसबुकवर जाऊन माझे फोटो पाहिले ना, मला पण पिंपल्स होते, मला पण टीनेजला म्हणजे जे म्हणतात टीनेजमध्ये प्रॉपर पिंपली स्किन आणि पॅची स्किन तशी होती माझी स्किन. पण त्याच्यानंतर मी माझ्या स्किनची खरंच काळजी घेतली. ती कशी, तर मी aloevera जेलला शिफ्ट झाले, मी रेटिनॉल ए वापरायला सुरुवात केली आणि रात्री झोपताना मॉइश्चरायझिंग करायचं. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, हे सिक्रेट आहे बऱ्याच जणांचं की रात्री झोपताना जे नाईट क्रीम वापरतात ना, ती नाईट क्रीम जर तुम्हाला परवडत नसेल, म्हणजे नका त्याच्यावर खरंच वेस्ट करू पैसे, <laughs> म्हणजे मला अगदी जेन्युइनली वाटतं, त्याऐवजी कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही लावलं ना, फक्त ते थोडंसं ऋतूनुसार चेंज होतं. आता हिवाळ्यामध्ये मी जनरली निव्हियाच लावते हे ब्लू कलरचं, पण जर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला खूप घाम येत असेल चेहऱ्यावर तर तुम्ही रात्री झोपताना पण लाईट यातलं व्हाईट कलरचं मॉइश्चरायझर येतं, ते लाईट मॉइश्चरायझर लावून तुम्ही फक्त असा जरी मसाज करून असं असं मसाज करून जरी झोपलात तरीही त्यांनी उत्तम इफेक्ट दिसणार. तुम्ही हे सात ते दहा दिवस करून बघा आणि मला नक्की कॉमेंट करून सांगा तुम्हाला फरक जाणवला का नाही. तुमची पॅची स्किन, तुम्हाला जर काही पिंपल्स येत असतील तेही बऱ्यापैकी कमी होतील, कारण की स्किन सतत हायड्रेटेड राहील. त्यानंतर मी दुसरी गोष्ट काय करते तर मी भरपूर पाणी पिते. आता आत्ता मी हे तुम्हाला सांगते की भरपूर पाणी पिते, पण मी बऱ्याचदा पाणी प्यायला विसरतेही. तर तेव्हा माझं काय होतं की आता आज खूप शूट आहे मला आणि आज अजिबातच वेळ मिळणार नाही, तर ना मी नारळ पाणी मागवून ठेवते. नारळ पाणी मी एक तरी झालं, म्हणजे एक तरी नारळ पाणी मी दिवसभरात पिते. आता तुम्हाला नारळ पाणी आता सा साठ किंवा सत्तर रुपयाला मिळतं. जर तेवढंही तुम्हाला खर्च करायचे नसतील आणि बाहेर जाऊन ते आणा असं बरेच काय काय गोंधळ असतो, त्याऐवजी तुम्ही एकदा मेडिकलमध्ये गेलात, समजा ह्या प्रॉडक्ट्स आणायला गेलात, तर तुम्ही एक ग्लुकोजचं मिळतं पावडर, ती पावडर तुम्ही एक एक चमचा दिवसभरात नक्की डेफिनेटली घ्या, ज्याने तुमची स्किन काय म्हणता येईल, तुम्हाला हे रिमाइंड होत राहील. म्हणजे हे सायकोलॉजिकल आहे खूप की आपण एकदा ग्लुकोजचं पाणी प्यायलं किंवा कोणतं स्पेशल पाणी प्यायलं, डिटॉक्सचं पाणी प्यायलं, तर आपल्याला ना लक्षात राहतं सतत की आपल्याला पाणी पित राहिलं पाहिजे, आपली बॉडी हायड्रेटेड राहिली पाहिजे. ती काळजी घेतली जाते आपोआप. त्यामुळे जास्त पाणी प्या आणि काकडी जास्त खा किंवा फ्रूट्स जास्त खा. मला फ्रूट्स खायला लहानपणापासून आवडतं, हे म्हणजे माझ्या पप्पांनाही माहिती आहे, आता चिन्मयलाही माहिती आहे आणि बरेच जण ज्यांना ज्यांच्या घरी मी जेवायला गेली आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की मला काकडी खायला भयानक आवडतं. आणि मग पानात काकडी नसेल तर माझं मी विचारून मागून घेते की आहे का काकडी, मग भाजीबरोबर काकडी खाल्लीच पाहिजे किंवा फ्रूट्स मला सकाळी ब्रेकफास्टला लागतातच. त्याचा एक वेगळा ब्लॉग करेन मी, मी ब्रेकफास्टला काय खा काय खाते याचा. पण दिवसभरात मी काकडी खातेच, मी ताक पितेच, मी हे नारळ पाणी पितेच, ग्लुकोजचं पाणी पितेच, किंवा पूर्ण दिवसभर उभं राहायचं असेल तर मी पाण्याची बा बॉटल हातामध्ये असतेच. तर असं अशा दोन तीन गोष्टी तुम्हाला करायला लागतात ज्याने तुमची स्किन हायड्रेटेड. दुसरं काहीही याच्यासाठी वेगळं रॉकेट सायन्स नाहीच आहे. जर तुमच्या बॉडीमध्ये पाणी असेल तर ते तुमच्या स्किनमध्ये दिसणारच. जर पाणीच नसेल बॉडीमध्ये तर तुमची स्किन कशी काय तुकतुकीत आणि अशी फ्रेश दिसेल. त्याच्यासाठी या दोन तीन गोष्टी करायला लागतात. ओके, आता वळूया आपल्या बॉडीच्या स्किनकडे. ओके, आता जी बॉडीची स्किन आहे ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भयानक टॅन होते, म्हणजे असा प्रॉपर डिफरन्स वगैरे दिसतो. त्यासाठी दोन तीन गोष्टी करायच्या. आता घरातून निघतो ना आपण ते जेव्हा, त्याच्या वीस मिनिटं आधी तुम्ही, बरं घरातून निघण्याच्या आधी जेव्हा तुम्ही आंघोळ करून बाहेर येता, आल्या आल्या तुम्ही एक लाईट मॉइश्चरायझिंग क्रीम असतं, जे मोठ्या बॉटल्समध्ये स्वस्त वगैरे असतं बघा जनरली, किंवा मी आता सध्या वापरते हे लॅक्मीचं जे तसं क्रीम आहे, पण याच्यामध्ये मॉइश्चरायझिंग लिक्विड पण असतं. ते ते लावलं ना, ते पण आंघोळ करून आल्या आल्या लावायचं, ज्याने तुमची ना स्किन हायड्रेटेड राहते. आणि त्याच्यानंतर घरातून बाहेर निघताना ऑब्व्हियसली सनस्क्रीन, तर सनस्क्रीनला काहीही पर्याय नाही आहे, कारण त्याच्या मागे काय सायन्स आहे मला नक्की माहीत नाही, पण माझ्यासाठी त्याचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. मी सध्या वापरतीये हे D tan, V L C सीचं डी टॅन जे आहे एस पी एफ फिफ्टी आणि नॉन ग्रीसी आणि carrot and cucumber extract, paraben free, असं काय काय बरंच आहे याच्यामध्ये. तर सध्या मी हे वापरते. तर घरातून निघण्याच्या आधी हे व्हाईट आहे, अगेन उप्स हे खूप निघालं, पण हे व्हाईट आहे, याने थोडासा रेसिड्यू राहतो, पण हे लावल्याशिवाय घरातून बाहेर निघायचंच नाही, तर तुमची स्किन टॅन होणारच नाही. आणि दुसरी आणखीन एक म्हणजे मजेशीर गोष्ट आहे जी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ती म्हणजे मी पुण्यात होते ना, आता मुंबईमध्ये ना ह्युमिड वातावरण आहे, मी आहे पुण्याची, मी मुंबईत राहते सध्या, तर ह्युमिड वातावरण असल्यामुळे इथे भयानक घाम येतो. पण जेव्हा मी पुण्यात होते तेव्हा मी कशी स्किनची काळजी घ्यायची की मी सनकोट असतो ना, तो काहीही झाला तरी घालायचा, जो आपला इथपर्यंत असतो, त्याच्यावर जे स्किन कलरचे किंवा व्हाईट कलरचे ग्लव्ज मिळतात ते एवढेसे पण मिळतात, एवढेसे पण मिळतात आणि एवढे पण मिळतात, तर एवढे घालायचे. माझी बहीण तर काय कराय करते की असे जे एवढे मोठेवाले ग्लव्ज असतात ते ती दोन एकावर एक घालते, म्हणजे तिचे हात तर इतके पांढरे शुभ्र आहेत, ती खूप छान हात मेंटेन करते. तर ते घालायचे. चेहऱ्याला <laughs> लोक म्हणतात की अरे हे कसं टेररिस्ट सारखं दिसतंय वगैरे, तर प्रॉपर तरीही जो स्टोल असतो आपला तो छान चेहऱ्याला डोळे एवढेच उघडे राहतील आणि पूर्ण बांधूनच बाहेर पडायचं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर बाहेर पडत असाल तर काही झालं तरी गॉगल घाला. आजकाल म्हणजे अगदी शंभर रुपयापासून गॉगल मिळतात, तुम्ही ॲमेझॉनवर जाऊन जरी बघितलं तरी, तर ते गॉगल घातल्याशिवाय बाहेर पडूच नका. सो घराच्या बाहेर पडताना उन्हाळ्यात ह्या दोन तीन गोष्टी करायलाच लागतात, त्या म्हणजे सनस्क्रीन लावायचंच, त्याच्यानंतर सनकोट घालायचाच. जर कारमधून जात असाल तर उत्तमच आहे, पण जर नसाल जात, जरी तुम्ही रिक्षाने जात असाल, तुम्ही वॉक काय बरं शॉपिंगला जात असाल, तर बसनी जात असाल, चालत जात असाल, सनस्क् आपलं सनकोट किंवा कोणतेही जॅकेट, हँड ग्लोव्ज, स्टोल हे सगळं घातलं तर तुमची स्किन टॅन होणारच नाही. त्यामुळे ती काळजी घ्या जी मी घेते. आता एक खूप महत्त्वाचं प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं आपल्याबरोबर, भयानक घाम येतो आणि त्या घामाचा खूप वास येतो घाणेरडा. तर आपण भरपूर परफ्यूम मारतो, तर ना काही झालं तरी परफ्यूम जे असतं ना ते डायरेक्ट स्किनवर मारायचं नाही, त्याने तुमची स्किन काळी पडू शकते. त्याऐवजी तुम्ही, मी सगळ्यांना नेहमी इकॉनॉमिकलच प्रॉडक्ट सांगते, मी कधीही कुणाला सातशे आणि हजार आणि बारा हजार या रेंजमधले किंवा बारा हजार हा काय आकडा होता, पण असे महागडे प्रॉडक्ट सांगतच नाही. पाचशेच्या आतले, दोनशे रुपयाचे, तीनशे रुपयाचे असे प्रॉडक्ट सांगते. तर कॅन्डिडची डस्टिंग पावडर असते, ती तुम्ही वापरून बघा. आपल्या काखेमध्ये किंवा जिथे तुम्हाला घाम येतो, आता ते एरियाज मी मेन्शन नाही करणार, पण त्या सगळ्या एरियाजमध्ये तुम्ही ही डस्टिंग पावडर वापरू शकता. ही आहे मला पंच्याण्णव रुपयाची पडली आहे आणि ही साधारण एक महिना जाते. पण ह्याने तुम्हाला घामाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲटलिस्ट कमी तरी होईल. आता मला खूप घाम येत नाही त्यामुळे मला फार फरक पडत नाही, पण ज्यांना खूप घाम येतो ना त्यांच्यासाठी पण ही खूपच चांगली आहे. आणि काय होतं ना, आपण खूप घाम येतो त्यामुळे आपल्याला सतत कॉन्शियस व्हायला होतं की अरे माझा घामाचा वास येईल का, तर ह्यानी ते बऱ्यापैकी प्रिव्हेंट होतं. तर ही एकदा वापरून बघा. आणि मी जेन्युअनली उन्हाळ्याच्या या ब्लॉगसाठी ही पावडर डेफिनेटली रेकमेंड करते, एकदा वापरून नक्की बघा. आता केसांच्या काळजीकडे वळण्याच्या आधी मला ना खूप मोठी रिक्वेस्ट करायची आहे की जशी आपल्याला तहान लागते तशी रस्त्यावरच्या प्राण्यांनाही तहान लागते. तर तुम्ही तुमच्याकडे जर पाणी असेल ना तर ते प्लीज त्यांच्याबरोबर पण शेअर करा, कारण की उन्हामुळे खूप जणांना त्रास होऊ शकतो आणि स्पेशली जे रस्त्यावरचे प्राणी असतात त्यांचा फार कोणी विचार करत नाही. मग एसीचं पडलेलं पाणी किंवा कोणत्या तरी दुकानातून उडालेलं पाणी असं ते बिचारे पितात. तर जर तुम्हाला भूतदया <laughs> यावर तुमचा थोडासा विश्वास असेल तर प्लीज नक्की एका तरी प्राण्याला जर तुम्ही बाहेर पडत असाल तर पाणी नक्की पाजा. त्यांनी मला छान वाटेल. आणि जर माझा हा ब्लॉग बघत असाल तर एवढं तरी माझ्यासाठी नक्की करा. आता वळूया आजच्या केसांच्या म्हणजे उन्हाळ्यात केसांची मी काळजी कशी घेते. आता त्याच्यासाठी I am not a expert आणि मी काळजी कशी घेते तर माझी ना स्काल्पची स्किनही खूप ऑइली आहे, त्यामुळे मला दर दोन दिवसानंतर काहीही झालं तरी, म्हणजे मी घरात असो, शूटिंगवर असो किंवा काही काम नसेल करत, आजारी मला थोडंसं लो फील होत असेल तरीही मी काही झालं ना तरीही केस धुतेच. आता ही कोणी रेकमेंड नाही करणार किंवा मी नाहीच करत, हे माझ्यासाठी वर्क झालं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतेय. पण म्हणून तर ॲटलिस्ट माझ्या स्किनवर ना कधी डॅन्ड्रफ होत नाही, त्यामुळे असं कधी चिकटपणा किंवा खूपच ऑइली झालेलं असं असतं ना फील येतो की अरे फारच आपोआपच ऑइल सिक्रेट झालं आहे, असं नाही होत. मी जनरली आता आज समजा मी न्हायले तर मी उद्या नाही न्हाणार, मी परवा न्हाणार, असं मी शेड्यूल करून पण मी दर दोन दिवसानंतर केस धुतेच, आठवड्यातून तीनदा केस धुते मी, जे मी सगळ्यांना रेकमेंड नाही करत. पण ज्यांची स्किन खरंच ऑइली असेल ना तर उन्हाळ्याच्या दिवसात त्यांनी नक्की हे करा. आणि ड्राय शॅम्पू नावाचा एक प्रकार आता मार्केटमध्ये खूप गाजतोय, तर तो ड्राय शॅम्पू जेवढा कमी वापरता येईल वापरा तुम्ही, पण जेवढा कमी वापरता येईल तेवढा कमी वापरा, कारण की शेवटी ते केमिकलच आहे. आणि आपलं जेवढं नॅचरल गोष्टी आपण मेंटेन करू ना तेवढं आपल्याला लाँग टर्मसाठी त्या बेनिफिशियल राहतील. ड्राय शॅम्पू हा चांगला ऑप्शन आहे जर तुम्हाला अगदीच क्विक काही रिझल्ट्स हवे असतील तर, पण ते सारखं वापरल्यामुळे तुमचे केस ना गळतात, त्याच्यामध्ये तुमचे केसचे काय म्हणतात मुळं असतात ते ना लूज होतात, त्या कारण की त्याच्यामध्ये ऑफकोर्स केमिकल असणार, ते काही कोणत्या नॅचरल शिकेकाई लावल्यासारखं नाही आहे ते. त्यामुळे ड्राय शॅम्पू वापरा, पण खूप कमी वापरा. जर तुम्ही महिन्यातून चार वेळा वापरत असाल तर आता दोनदाच वापरा किंवा तीनदाच वापरा. जेवढं तुम्ही त्याचा कमी कराल प्रमाण तेवढं तुमच्यासाठीच आणि तुमच्या केसांसाठी चांगलं आहे. कारण की जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा माझे तरी केस गळतात. जर तसं तुमच्या बाबतीत होत असेल तर उन्हाळ्यामधून पावसाळ्यामध्ये जाताना आणखीन केस गळतील, कारण की तुम्ही ड्राय शॅम्पूचा मारा केलेला असेल केसांवर, ज्याने खूप प्रॉब्लेम होऊ शकतात पुढे. आणि मी कधीही रेकमेंड नाही करणार ड्राय शॅम्पू. त्यामुळे केस धुवा, दोनदा धुतले तरी चालतील, शॅम्पूचा कमी वापर करा. जर दोनदा तुम्ही काय पंप घेत असाल तर एकच पंप घ्या, पण केस धुवा, ज्याने तुमचे केस तेलकट नाही राहणार आणि छान इफेक्ट. कारण की हे बॅड हेअर डे सगळ्यांचाच असतो, माझा पण असतो, पण त्याच्यासाठी मग मी केस धुते आणि मी ड्राय शॅम्पू नाही वापरत. आता अशी मी उन्हाळ्यात स्वतःची काळजी घेते. मी कोणतेही एक्सपेन्सिव्ह प्रॉडक्ट्स वापरत नाही. भरपूर पाणी पिते, भरपूर फळं खाते, भरपूर काकडी खाते, त्याच्यानंतर सनस्क्रीन लावते, भरपूर सनस्क्रीन लावते घरातून बाहेर पडताना, जॅकेट घालतेच, स्कार्फ म्हणजे स्टोल असतो तो लावतेच, हँड ग्लोव्ज घालते किंवा स्वतःच्या केसांची व्यवस्थित काळजी घेते, दर दोन दिवसांनी धुते. जनरली केमिकल्स नाही वापरत मी केसांवर. आता बाय ऑफकोर्स सनस्क्रीनमध्ये केमिकल आहे पण ते प्रूव्हन आहे. केसांसाठी अजून मला तसं काहीही मिळालेलं नाही आहे, त्यामुळे मी अजून तुम्हाला तसं काहीही सजेस्ट करणार नाही. एनिवेज, तर हे आहे ते हॅम्पर. याच्यामध्ये काय काय आहे, याच्यामध्ये काजल आहे, डॅझलचे सगळे प्रॉडक्ट आहेत, त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉम्पॅक्ट पावडर आणि हायड्रेटिंग क्रीम. हे ॲक्च्युली हे असं मिळतं बाहेर, तर हे मला कुणाला तरी गिफ्ट करायचं होतं, तर मी विचार केला माझ्या एखाद्या सबस्क्रायबरलाच करेन. त्याच्यानंतर याच्यामध्ये फाउंडेशन आणि कन्सिलर आहे. त्याच्यानंतर एक छान अशी रेड कलरची याच्यामध्ये नेलपेंट आहे, मस्कारा आहे. त्यानंतर याच्यात हे काय आहे बरं, प्रायमर आहे, परफेक्ट ग्लो प्रायमर आहे, अजून I liner आणि मस्करा कॉम्बो आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मेकअप रिमूव्हर आणि लिप कलर आहे. आणि आयब्रो पेन्सिल आहे. तर एवढे सगळे प्रॉडक्ट्स मी देणार आहे एका व्यक्तीला. तर <laughs> ज्या जी व्यक्ती खूप छान कॉमेंट करेल, जी व्यक्ती मला छान सजेशन देईल किंवा खूप गोड कॉमेंट असेल त्या व्यक्तीला मी हे हॅम्पर पाठवणार आहे डेफिनेटली. तर हे हॅम्पर जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज छान कॉमेंट करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्या व्यक्तीला हे हॅम्पर मिळावं असं तुम्हाला वाटतंय त्या व्यक्तीबरोबर शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.